श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. वर्षामध्ये दोन पुत्रदा एकादशी येतात. बघा, एकादशी प्रत्येक महिन्यामध्ये दोन असतात. एक असते कृष्ण पक्षामध्ये, एक असते शुक्ल पक्षामध्ये. मग प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी, ज्यांना संतान प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची आहे बघा. त्याचप्रमाणे एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. मग या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांचे जे काही तत्व असतात ते अधिक पटीने जागृत असतात. मग आपण या दिवशी व्रत तर करतोच, पण त्यासोबत आपल्या जीवनामध्ये काही बदल घडून येण्यासाठी, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी जर आपण उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल होतात. तर बघा, असाच एक महत्त्वाचा उपाय आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आपल्याला उद्या उपाय करायचा आहे तो म्हणजे अकरा आंब्याच्या पानांचा. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. आता उद्या आहे पुत्रदा एकादशी. मग आता एकादशी तिथी म्हटल्यानंतर आपण अगदी ब्रह्ममुहूर्तावरती वटा उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शक्य झालं असतील तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. नसतील तर शक्यतो काळा रंग घालू नका, मग दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घातले तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, आपल्या घरातील स्वच्छता करून घ्यायची, आपल्याला अंगणातील स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली दररोजची देवपूजा देखील आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, मग आपण आपल्या दारासमोर अगदी रांगोळी काढून घेतो दररोज. बघा, आता मोठी रांगोळी नाही काढणं झाली, समजा दररोज जरी तुम्ही रांगोळी काढत नसाल तर उद्या एकादशीच्या दिवशी आवर्जून रांगोळी काढा. रांगोळी काढणं नाही शक्य झालं तर लक्ष्मीचे पावलं तरी काढा आणि छोटीशी स्वास्तिक काढा. त्यानंतर बघा, हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये आता आपल्याला अकरा आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे, तर शक्यतो तुम्ही दुपारी बारा वाजायच्या अगोदर हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण की आपल्याला काय करायचं आहे बघा, अकरा आंब्याची पानं लागणार आहेत. तर आंब्याची पानं हे अगदी व्यवस्थित आणा, कुठेही तुटलेली म्हणजे किडलेली वगैरे अशी खराब पानं घेऊ नका. बघा, आता आंब्याचं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक झाडाला देखील महत्त्व आहे आणि प्रत्येक झाडाचं म्हणजे एक देवी शक्ती आहे त्यामध्ये देखील, आणि आपण झाडांची देखील पूजा करतो. त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्याला हा अकरा आंब्याच्या पानांचा प्रभावशाली उपाय करायचा आहे. बघा मग आपल्याला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. घरी आणल्यानंतर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे असेल गंगाजल तर थोड्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाका आणि नंतर ते पानं धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. मग गंगाजल नसेल तर गुलाबजल टाका आणि त्या पाण्याने हे पानं धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आणि आपल्याला बघा काय करायचं आहे, त्या पानावरती आपल्याला हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे. आता हळदीमध्ये आपल्याला बघा थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि त्या हळदीनं आपल्याला त्या पानावरती स्वास्तिक बनवायचं आहे. अकराही आंब्याच्या पानावरती स्वास्तिक बनवायचं आहे आणि आपल्याला त्याचं तोरण बनवायचं आहे. बघा मग आपल्याला हे जे तोरण आहे ते आपल्या दारावरती लावायचं आहे. आपल्या दरवाजावरती शुभ लाभ देखील लिहायचा आहे. आपल्याला छान उंबरट्याची देखील हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आता हे तोरण बनवल्यानंतर ह्या तोरणाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या दरवाजावरती बांधायचं आहे. बरं, आता तोरण बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण आपल्याला चालूच राहू द्यायचं आहे. बघा हे तोरण बांधल्यानं आपल्याला माता लक्ष्मीचा तर आशीर्वाद मिळेलच, भगवान विष्णू यांचा देखील आशीर्वाद मिळेलच, पण आपल्या घरामध्ये जी काही बाहेरची इडापिडा, बाधा, नकारात्मकता ती अजिबातच येणार नाही. आणि आपण या प्रकारे आपल्या घराला जर स्वच्छ सुशोभित ठेवलं, आपण जर अशा प्रकारे सेवा जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करेल आणि तुमच्या जीवनातील ज्या काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत, ज्या काही समजा तुमच्या जीवनामध्ये अडचणी येतात त्या देखील नक्कीच शंभर टक्के दूर होतील. आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काही समजा काम करताय त्याला तुमच्या नशिबाचीही साथ लागेल आणि तुमच्या हाती यश येईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो उद्या आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा आपण हे तोरण बांधल्याच्या नंतर जर तुम्हाला शक्य झालं तर आपण आपल्या घरामध्ये जरी देवघरासमोर विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तरी देखील अतिउत्तम आहे. कारण की विष्णू सहस्त्रनाम पठण केलं म्हणजे त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांच्या एक हजार नावांचा उल्लेख आहे. मग कुठेतरी आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, मग थोडक्यात म्हणा वास्तुदोष, पितृदोष हे नक्कीच दूर होतात आणि आपण स्वतः देखील खूप म्हणजे एक प्रसन्न पवित्र वाटतं आणि आपल्यामध्ये जे काही नकारात्मकता, कुठे समजा वाईट विचार हे अजिबातच येत नाहीत. आणि मग आपण जर समजा सकारात्मक विचार केला, कुठेतरी सकारात्मकता आपल्या घरामध्ये जागृत झाली तर बघा आपल्या प्रत्येक कामाला नक्कीच यश येईल आणि आपल्या जीवनामध्ये या अडचणी देखील येणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्याच्याला करायचा आहे. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.